श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, पैसा पाणी कुणाला नको आहे, मी प्रत्येक वेळेस सांगते, प्रत्येकाला पैसा पाणी हवा असतो, कारण जिकडं घुगऱ्या तिकडं उदे उदे असतं. प्रत्येकाला पैशाशिवाय पाणी ढलत नाही किंवा ढ हलत नाही. प्रत्येक ठिकाणी पैसा असेल तरच आपल्याला मान सन्मान भेटतो, पैसा असेल तरच आपली कामं होतात आणि पैसा असेल तरच घरपरपंचही चालतो. समाजामध्ये इज्जत मान सन्मान हवा असेल तर तुम्हाला पुरेसा पैसा कमवणंही तितकंच गरजेचं आहे. तर आता तर आपल्याला माहिती आहे, विवाह जरी जमवायचं जरी म्हटलं एखाद्या मुलाचा मुलाचा तर ती मुलगी किंवा मुलीच्या घरचे आधी विचारतात, रे बाबा तू किती कमवतो. मग समजा तो नोकरीला असेल तर तू नोकरीला आहे तर घरी शेती आहे का, घरी बंगला वगैरे आहे का, किंवा तू एखाद्या शहराच्या ठिकाणी राहते, मुंबई पुण्याच्या ठिकाणी, तर तिथं तुझा फ्लॅट आहे का, स्वतःची खोली आहे का, गावालाही घर वगैरे व्यवस्थित आहे का, सर्व काही विचारलं जातं. आणि या सर्वांसाठी पैसा धन तितकंच महत्त्वाचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे पैसा धन स्थिर राहावं, त्याचप्रमाणे आपले जे काही कर्ज वगैरे असतील ती कर्ज लवकरात लवकर फिटावेत, आपल्या ज्या देणदाऱ्या आहेत त्या लवकरात लवकर फिटाव्यात, आपल्या घरात जी काही लक्ष्मी येते ती लक्ष्मी स्थिर रूपाने आपल्या घरामध्ये वास करावी, यासाठी आजचा हा उपाय करणार आहोत. त्याचप्रमाणे लक्ष्मी माता भरपूर आपल्या घरात येते, लक्ष्मी भरपूर प्रमाणात घरात येते, पण ती स्थिर नाही आहे, ती चंचल आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे लक्ष्मी माता ही स्थिरच आहे, ती स्थिर रूपान सॉरी चंचलच आहे, ती स्थिर रूपाने आपल्या घरात वास करावी, चंचल रूपाने घरातून आली तशीच बाहेर जाऊ नये, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. पहा, आता घरात येते लक्ष्मी पण लगेच बाहेर जाते म्हणजे काय, तर बाहेर जायचे भरपूर मार्ग असतात. कसं असतं, भरपूर हप्ते असतात, भरपूर लोन असतात किंवा भरपूर असे आजारपणा असतात, अचानक एखादा आजार उद्भवतो किंवा अचानक एखादा खर्च उद्भवतो, तर ही अचानक एखादी समस्या येते. तर हे सर्व होऊ नये, लक्ष्मी स्थिर रूपाने आपल्या घरात वास करावी, यासाठी हा उपाय करायचा आहे. तर अधिक वेळ न घेता उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे संपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत निश्चित पोहोचली जाईल. आता सर्वांना सांगते उपाय कधी करायचा, तर हा उपाय तुम्हाला अमावस्येलाच करायचा आहे. अमावस्येच्या आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत येणार आहे, म्हणून सांगते की ज्या वस्तू लागणार आहेत त्या वस्तू आधीच कलेक्ट करून ठेवा, कारण या ज्या वस्तू आहेत या वस्तू तुम्हाला जसे सांगेल त्याप्रमाणेच हव्या आहेत, तरच तुम्हाला याचा इफेक्ट जाणवणार आहे. उपाय खूप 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 प्रभावी आहे आणि उपाय माझा तुमचा आमचा नाही आहे, तर उपाय हा आचार्य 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 आहेत त्या आचार्य महाराजांचा हा उपाय आहे आणि उपाय खरंच खूप असा प्रभावी आहे, म्हणून निश्चित हा उपाय तुम्ही करा. गुरु आचार्यांचा हा उपाय आहे आणि गुरु आचार्यांचे प्रत्येक आणि प्रत्येक उपाय हे निश्चित साध्यच होतात, निश्चित फलश्रुती देणारे असतात, म्हणून हा उपाय करा. खूप जणांना या उपायाचा खरंच खूप फायदा झालेला आहे, तुम्ही करा. तो उपायासाठी तुम्हाला लागणार आहे एक बुरकुळं. बुरकुळं म्हणजेच एकदम छोटासा माठ, जो आपण संक्रांतीला छोटंसं जे मडकं आणतो ते मडकं. आता काही ठिकाणी बोरकुळं म्हणतात, काही ठिकाणी बुरकुळं म्हणतात, काही ठिकाणी छोटा माठ म्हणतात, काही ठिकाणी कुल्लर असंही म्हटलं जातं. आमच्याकडं बोरकुळं म्हटलं जातं, तुमच्याकडे काय म्हणतात तेही कमेंट्समध्ये सांगा. तर एकदम छोटासा जो संक्रांतीला आपण माठ वापरतो तो हवा आहे. तर हा माठ ताई आमच्या घरात आहे, तर आता संक्रांत झाली तर तो वापरला तर चालेल का? चालणार नाही. तुम्हाला अमावस्येच्या दिवशीच तुम्हाला दिवसभरात कधीही हा माठ तुम्ही आणलात तरीही चालेल. कुंभार जे असतात आपल्या गावामध्ये त्यांच्याकडनं जरी आणला किंवा तुम्हाला जिथे भेटेल तिथून जरी आणला तरी चालेल. इतका छोटासा भेटतो, तोच छोटा आणायचा आहे. काळा किंवा ब्राऊन कोणताही चालेल, पण अमावस्येच्या दिवशीच आणायचा आहे एवढं मात्र लक्षात ठेवा. अमावस्येच्या दिवशी हा माठ आणायचा आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला एक रुपयाची अकरा नाणी लागणार आहे. एक रुपयाची अकरा नाणी अशी लागणार आहेत की त्यांचा जो सण आहे किंवा साल म साल जे म्हणतात आपण, इयर जो म्हणतो, तो एकच असायला हवे. आता समजा दोन हजार बावीसचा एक रुपयाचं नाणं घेतलं तर अकराही नाणी अकराही नाणी जी घ्यायची आहेत ती तुम्हाला दोन हजार बावीसचीच घ्यायची आहे, किंवा दोन हजार वीसची घेतली तर अकराही नाणी दोन हजार वीसची घ्यायची आहे. म्हणजे एकाच सणावळीची सगळी नाणी तुम्हाला घ्यायची आहे. म्हणून सांगितलं की आधीच तयारी करून ठेवा. त्याचप्रमाणे तुम्ही तुम्हाला येथे लागणार आहे भीमसेनी कापूर. इथे भीमसेनीच कापूर घ्यायचा आहे. ताई आम्हाला मिळणार नाही, मिळत नाही आमच्याकडे, काय करू? ऑनलाईन ऑर्डर करू शकता किंवा स्वामी केंद्रांमध्ये शक्यतो भेटून जातं. पूजेचे साहित्य जिथे भेटतं तेथेही सहजरित्या मिळून जातो किंवा ऑर्डरही तुम्ही करू शकता. किंवा अजून लागणार आहे ती तुम्हाला पिवळी मोहरी, पिवळीच मोहरी घ्यायची आहे किंवा जे घ्यायची आहे का, तर सर्व काही तांत्रिक मांत्रिक शास्त्रीय ज्योतिषशास्त्राचे जे काही आपण उपाय करतो त्यामध्ये पिवळ्या मोहरीचे पिवळी मोहरी ही खूप इफेक्टिव्ह असते, म्हणून आपल्याला इथे पिवळीच मोहरी घ्यायची आहे. आणि भीमसेनी कापूर यासाठी की भीमसेनी कापरामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नसतं. भीमसेनी कापरामध्ये निगेटिव्हिटी दूर ठेवण्याचं खूप मोठी ताकद असते. लक्ष्मी मातेला पॉझिटिव्हिटीला अट्रॅक्ट करण्याची खूप ताकद असते आणि ती आयुर्वेदिकदृष्ट्या शास्त्रीयदृष्ट्याही भीमसेनी कापूर खूप महत्त्वाचा आहे, म्हणून भीमसेनी कापूरच वापरायचा आहे. तर काय करायचं आहे, अमावस्येच्या दिवशी बोरकुळं आणल्याच्या नंतर ना प्रथम स्वच्छ धुवायचं आहे, स्वच्छ पाण्यातून धुवून घ्या. त्यानंतर ना व्यवस्थित सुकवा, ते व्यवस्थित पुसून घ्या कोरड्या फडक्याने आणि व्यवस्थित सुकल्याच्या नंतर व्यवस्थित एकदम कोरडं होऊन द्यायचं, थोडं उन्हात जरी ठेवलं तरीही चालेल. ते व्यवस्थित सुकल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरातील देवघराच्या समोरच बसायचं आहे. स्वच्छ हातपाय धुवा, स्वच्छ आसन घ्या, आसनावरती बसा, दिवा एक दिवा प्रज्वलित करून घ्या, पाच अगरबत्ती लावून घ्या.
कापूर आपल्या घरात आपण जो कापूर आणणार आहे, कापराची एक एक वडी म्हणजे थोडंसं एका प्लेटमध्ये किंवा जे धूप जाळायचं भांडं आहे त्याच्यामध्ये थोडंसं तांदूळ घ्या, त्यावरती एक कापराची वडी प प्रथम जाळा, ती संपत आली का असं प्रकारे तुम्हाला पाच अगरबत्ती लावायची आणि पाच कापराच्या वड्या सोबत ठेवायच्या आहेत. म्हणजे एक वडी संपली का दुसरी टाकून ते आपला हा उपाय चालू असताना हे आपलं काम चालू ठेवायचं. म्हणजे इकडे कापूरही जळत राहिला पाहिजे आणि अगरबत्ती चालू राहिली पाहिजे. तर देवघराच्या समोर बसा, तो जो बोरकुळी सांगितली तो एका प्लेटमध्ये ठेवून घ्या किंवा एखाद्या पाट्यावरती जरी ठेवला तरी चालेल, तो ठेवा. प्रथम थोडासा कापूर, जर कापड कापराची भीमसेनी कापराची जरी पूड जरी तुम्हाला भेटली तरी चालेल, ती दोन तीन चिमूट ती पूड तुम्हाला खाली टाकून घ्यायची आहे. समजा जर तुम्हाला खड्या खडा कापूर किंवा कापराच्या वड्या भेटल्या तर त्या दोन तीन खाली टाकून घ्यायच्या. खाली म्हणजे कुठे, तर त्या बोरकुळीच्या आतमध्ये तुम्हाला टाकून घ्यायच्या. ह्या टाकल्याच्या नंतर ना किंवा ठेवल्याच्या नंतर ना तुम्हाला हे जे अकरा एक रुपयाचे अकरा नाणे सांगितले आहे, ही अकराही नाणे तुम्हाला त्या बोरकुळीमध्ये ठेवून घ्यायचे आहे. हे ठेवल्याच्या नंतर ना पुन्हा त्या अकरा नाण्यांच्या वरती तुम्हाला कापराचा पुन्हा एक थर द्यायचा आहे किंवा दोन तीन कापराच्या वड्या किंवा चिमूटभर कापूर तुम्हाला त्यावरती टाकायचा आहे. सॉरी, एक सांगायचं राहिलं, तुम्ही ज्यावेळेस अकरा नाणे ठेवणार आहात, अकरा नाणे ठेवून झाल्याच्या नंतर ना जी चिमूटभर मी पिवळी मोहरी सांगितली तर ही चिमूटभर पिवळी मोहरी तुम्हाला त्या अकरा नाण्यांवरती टाकायची आहे. किंवा अगदी पाच सात जरी दाणे जरी भेटले तरीही ते टाकून घ्यायचे आहे. ते टाकल्याच्या नंतर ना भीमसेनी कापराचा एक थर तुम्हाला त्यावरती ठेवायचा आहे. हे ठेवल्याच्या नंतर ना हे जे बोरकुळं आहे हे तुम्हाला तुमच्या घरामध्ये जी लक्ष्मी मातेची मूर्ती असेल किंवा फोटो असेल त्या फोटोच्या समोर तुम्हाला ठेवून द्यायचा आहे. किंवा फोटो नसेल, श्रीयंत्र असेल, श्रीयंत्राच्या समोर ठेवा. तेही नसेल तर घरात आपल्या स्वामीचा फोटो आहे तर तेथे किंवा तुमच्या देवघरात जे कोणता देवाचा फोटो असेल तर त्यांच्यासमोर तुम्हाला हे जे बोरकुळ आहे हे ठेवून द्यायचं आहे. पहा, हे बोरकुळं तुम्हाला कोणत्याही कापडाने झाकून वगैरे ठेवायचं नाही, तर हे बोरकुळं तुम्हाला ओपनच ठेवायचं आहे. ओपनच ठेवून तुम्हाला हा जो उपाय आहे हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आणि हे जे बोरकुळं आहे हे तुम्हाला समजा सकाळी उपाय तुम्ही केला आहे तर पूर्ण दिवसभर तुम्हाला तेथेच देवघरामध्ये ठेवायचं आहे. आणि संध्याकाळी झोपण्या झोपण्यापूर्वी किंवा अगदी दुसऱ्या दिवशी, अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी जरी तुम्ही ते बोरकुळं तुमच्या देवघरातनं उचललं आणि तुमच्या देवघरातील जी पूर्व दिशेची जी भिंत आहे, जी पूर्व दिशेची भिंत आहे तुमच्या घरातील, तर त्या दिशेला तुम्हाला हे बोरकुळं आहे ते उंचावरती किंवा जिथे कुणालाही दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवायचं आहे, जेणेकरून कोणीही तुम्हाला विचारणार नाही की बाबा हे काय आहे, हे काय केलं आहे, याच्यामध्ये काय ठेवलं आहे. हां, कुणाला ते दिसता कामा नये. एखाद तुम्ही असंही ठेवू शकता.
समजा एखादा फ्लॉवर पॉट वगैरे आहे तर त्या फ्लॉवर पॉटच्या साईडला एकदम फुलांनी झाकून वगैरे अशा प्रकारे जरी ठेवलं तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त ते कुणाला दिसता कामा नये. हा उपाय तुम्ही इतरांनाही सांगू शकता, असं नाही की गुपित स्वरूपाने करायचा आहे, असं काही नाही. फक्त तुम्ही जो उपाय करत आहात, तुम्ही जे केलेलं आहे ते इतरांना दिसता कामा नये, एवढीच फक्त तुम्हाला काळजी याची घ्यायची आहे. आता ताई किती दिवस ठेवायचं, तर जोपर्यंत तुमच्या घरामध्ये येणारी लक्ष्मी स्थिर होत नाही, जोपर्यंत तुमच्या मनायोग्य धन तुम्हाला भेटत नाही, तोपर्यंत तुम्हाला हे जे बोरकुळ आहे हे घरामध्येच ठेवायचं आहे. फक्त महिन्यातून एकदा, आठ पंधरा दिवसातून एकदा तुम्हाला चेक करायचं आहे की त्यामध्ये जो कापूर आहे तो कापूर पूर्ण उडून गेला आहे का किंवा पूर्ण संपलेला आहे का. जर पूर्ण कापूर संपला असेल तर काय करायचं आहे, तर बोरकुळ्यातलं सगळं साहित्य काढायचं. ती जी एक रुपयाची नाणी आहे ही नाणी तुम्ही पुन्हा वापरू शकता, काही हरकत नाही. फक्त त्यातील मोहरी जी आहे ती मोहरी तुम्ही वाहत्या पाण्यात सोडा किंवा निर्मल्यामध्ये टाका किंवा एखाद्या म्हणजे मोकळ्या ठिकाणी जरी टाकून दिली तरीही चालेल, काही हरकत नाही. आणि पुन्हा याच प्रकारे तुम्हाला पुन्हा खाली भीमसेन कापूर, त्यावर अकरा एक रुपयाची नाणी आणि पुन्हा थोडी मोहरी, पिवळी मोहरी आणि पुन्हा भीमसेनी कापराचा एक थर अशा प्रकारे तुम्हाला पूर्व दिशेलाच ठेवायचा आहे. अगदी कोपऱ्यात ठेवू नका, घराच्या पूर्व दिशेला फक्त ठेवायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही हे देवघराच्या समोर ठेवणार आहात, हा उपाय तुमचा पूर्ण करून झाला, त्यानंतर तुम्हाला लक्ष्मी मातेला त्याचप्रमाणे जे तुम्ही ते बोरकुळे भरलेले आहे किंवा जे काही तुम्ही त्या माठामध्ये ठेवलेले आहे तर त्यांना हात जोडून प्रार्थना करायची आहे की हे लक्ष्मी लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे असंच मानायचं आहे. मनामध्ये एकदम पॉझिटिव्ह राहायचं आहे आणि पॉझिटिव्हली तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे लक्ष्मी माते माझ्या घरामध्ये स्थिर रूपाने वास्तव्य कर, माझ्या घरातून कधीही तू काढता पाया घेऊ नकोस, माझ्या घरामध्ये तू सदैव असं स्थिर रूपाने राहा, अशी तुम्हाला हे जे बोरकुळ आहे याला प्रार्थना करायची आहे आणि लक्ष्मी स्वरूप मानून आपल्या घरामध्ये यांची स्थापना करायची आहे. पहा, ज्यावेळेस तुम्ही स्थापना करणार आहात त्या मना त्यावेळेस मनामध्ये एक हजार एक टक्का पॉझिटिव्हिटी ठेवा. तुमचा कामधंदा जो आहे तो खरंच खूप छान चालेल. आता ताई उद्योग व्यवसायासाठी हा उपाय करू शकतो का? हो, उद्योग व्यवसायासाठीही करू शकता, परंतु ही जी वस्तू ठेवायची आहे ही तुम्हाला तुमच्या घरामध्येच पूर्व दिशेला ठेवायची आहे, उद्योगधंद्याच्या ठिकाणी ठेवायची नाही. कारण पहा, उद्योगधंद्यातूनही जो काही पैसा येतो, जे काही धन येतं ते आपल्या घरामध्येच येतं, घरातूनच सर्वाचा उगम असतो आणि शेवटही घरातच असतो. म्हणून आपल्याला ही जी वस्तू आहे ही आपल्या घरामध्येच ठेवायची आहे. घरात लक्ष्मी येते, घरातच लक्ष्मी स्थिर होते. म्हणून सध्या तरी हा उपाय तुम्हाला फक्त तुमच्या घरासाठीच करायचा आहे. निश्चित सांगितलेली सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. हा उपाय कोणीही करू शकता, फक्त अमावस्येला करायचा आहे एवढं लक्षात ठेवा. बोरकुळी जी आहे ती अमावस्येलाच आणायची आहे. तर सर्व माहिती निश्चित तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. तसेच कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे लिहायलाही विसरू नका. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.